नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण तोंडाची चव वाढवणारं एकदम झणझणीत आणि चविष्ट असं वांग्याच भरीत कसं बनवायचं ते पाहतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भरीत बनवण्यासाठी इथे मी चार मीडियम आकाराची हिरवी वांगी घेतलेली आहे. त्यासोबतच थोडीशी कांद्याची पात, सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. भरीत बनवण्यासाठी अशा प्रकारची हिरवी जी वांगी असतात ती वांगी घ्यायची. त्यापासून बनवलेलं भरीत अतिशय चवीला छान लागतं. जेवढं मोठं वांगं असेल तेवढं भरीत चांगलं लागतं असं म्हणतात, पण इथे मी मीडियम आकाराची वांगी घेतली. वांग्यांना तेल लावून घेतलं, मिरचीला सुद्धा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण वांगी भाजून घेऊया. तर वांगी आपण डायरेक्ट गॅसवरती सुद्धा भाजू शकता, पण इथे मी चाळण अशा पद्धतीने ठेवून घेतली आणि चाळणीवरती वांगे ठेवून घ्यायची. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. स्लो फ्लेमवरती आपल्याला वांगी छान भाजून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण वांगी भाजल्यामुळे वांग्यांच्या वरची जी साल असते ती पूर्णपणे करपली जात नाही, थोडीफार कुठेतरी करपते, पण छान आतपर्यंत वांगं भाजलं जातं आणि वरून सालसुद्धा थोडीफार न करपता राहते. त्यामुळे जी साल वांग्यांची आहे ती भरतामध्ये आली की चवीला अतिशय छान असं भरीत लागतं. त्यामुळे स्लो फ्लेमवरच आपल्याला वांगी भाजून घ्यायची. वांगी छान मऊ झाली की काढून घ्यायची आहेत. आता अशाच पद्धतीने आपल्याला मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्यात. तर मिरच्या टाकल्यानंतर सुद्धा त्या मिरच्या छान असं खालीवर करत दोन्ही साईडने आपल्याला छान भाजून घ्यायच्यात. वांग्यांना आणि मिरचीला तेल लावलेलं असल्यामुळे अगदी पटकन हे वांगी मिरच्या भाजले जातात. हे दोन्ही काढून घेऊया आणि वांगी थोडीशी थंड होण्यासाठी ठेवायची. थंड झाल्यानंतर देठांचा भाग जो आहे तो काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने वांग्याच्या वरती जेवढी जी साल करपलेली आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे आणि जी करपलेली नाही साल ती आपल्याला वांग्याच्या भरितामध्ये घ्यायची. आता आपण भरीत वाटून घेऊया. भाजून घेतलेली हिरवी मिरची, लसूण टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने ह्याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे वाटून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपण वांगी टाकून घेऊया. वांगी टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे. थोडंसं हलक्या हाताने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. चमच्याने सुद्धा छान मिक्स करून घेऊ शकता, चमच्याने सुद्धा अगदी छान हे मिक्स होतं. तर अशा पद्धतीने हे छान मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला कांद्याची पात टाकून घ्यायची आहे. कांद्याची पात टाकल्यानंतर सुद्धा छान मिक्स करून घ्यायचे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे थोडंसं वाटून घ्यायचं आहे. ह्या कांद्याच्या पातीचा जो स्वाद आहे तो भरतामध्ये उतरला पाहिजे, एवढंच आपल्याला वाटायचं आहे. खूप जास्त वाटायचं नाही. कांद्याची पात अगदीच बारीक होईल असं आपल्याला हे भरीत वाटून घ्यायचं नाही.
तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण वांग्याचं भरीत वाटून घेतलेलं आहे. आता हे एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. आता आपलं वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार झालेलं आहे. भाकरीसोबत चपातीसोबत आपण खाऊ शकता, चवीला अतिशय छान लागतं. पण बऱ्याच जणांना कच्चे पदार्थ सहन होत नाहीत. ह्यामध्ये आपण कांद्याची पात, लसूण जो आहे तो कच्चा वापरलेला आहे. त्याचा कच्चेपणा कमी करण्यासाठी इथे मी कढईमध्ये एक चमचा भरून तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी जिरं मोहरी टाकायची, छान परतून घ्यायचं. आता हे छान परतलं, कांद्याची पात टाकून घ्यायची आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. अगदी फोडणीला पुरेल इतपत ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे. कांद्याच्या पातीचा कच्चेपणा कमी झाला की ह्यामध्ये आपण वाटून घेतलेलं भरीत टाकायचं. भरीत टाकल्यानंतर साधारण तीन ते चार मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती आपल्याला वांग्याचं भरीत परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वांग्याचं भरीत परतल्यामुळे ह्याचा कच्चेपणा पूर्णपणे कमी होतो आणि चवीला अतिशय छान असं हे तयार होतं. ह्यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास थोडंसं शेंगदाण्याचं कूट जाडसर वाटून टाकू शकता. मस्त असं आपलं वांग्याचं भरीत इथे तयार झालेलं आहे. तीन ते चार मिनिट परतून घेतल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचं आहे. मस्त असं चटपटीत वांग्याचं भरीत इथे आपलं तयार झालेलं आहे. तर ह्या पद्धतीने वांग्याचं भरीत घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांसोबत शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.